एकदा इथे आलात की ही जागा तुमच्या आयुष्यातून कधी पुसली जाणार नाही, कारण ही आहे पावनखिंड. कोल्हापूर शहरापासून 66 किलोमीटर अंतरावर आहे. इथे जाण्यासाठी 1.5 तास लागतो. या पावनखिंड परिसरात बाजीप्रभू देशपांडे यांचे स्मारक आहे. इथे डोळ्यासमोर उभी राहते ती शौर्याची, त्यागाची आणि स्वराज्यासाठी लढलेल्या मावळ्यांची गाथा. इथे त्या रक्ताने लिहिलेला अध्याय आहे, ज्यात छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुटले आणि त्यांच्या पाठीशी उभा असलेला एक वीर बाजीप्रभू देशपांडे. त्या क्षणापासून सुरू होते ती थरारक लढाई. ही लढाई 13 जुलै 1660 रोजी झाली, जिथे शिवाजी महाराजांसाठी बाजीप्रभू देशपांडे यांनी स्वतःच्या प्राणाची बाजी लावली. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळा वेढ्यातून सुटून विशालगडाकडे जात असताना आदिलशाहीच्या सैन्याने त्यांना अडवले. बाजीप्रभू आणि त्यांच्या साथीदारांनी खिंडीत सैन्याला रोखून ठेवले, ज्यामुळे महाराजांना विशालगडावर पोहोचायला वेळ मिळाला आणि मराठ्याच्या इतिहासात एक शौर्याचं प्रतीक असलेली लढाई लढली गेली. तर मग कोल्हापूरला गेल्यावर पावनखिंड इथे आल्यावर तुम्हाला जाणवेल, ही फक्त खिंड नाहीये, हा इतिहास आणि ही शौर्यभूमी आपली आहे. तसेच पन्हाळा गडावर कसं जायचं हे एपिसोड 8 मध्ये नक्की बघा आणि व्हिडिओ आवडले असेल तर शेअर करा आणि मला फॉलो करा विसरू नका.